अमेरिकेत नोकरी शोधणाऱ्यांसाठी मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. जगभरातील विद्यार्थ्यांचे आणि व्यावसायिकांचे करिअर गाठण्यासाठी स्वप्नवत मानला जाणारा हा देश आता रोजगाराच्या संधीमध्ये मोठ्या संकटाचा सामना करतोय. अमेरिकेच्या ब्युरो ऑफ लेबर स्टॅटिस्टिक्सच्या ताज्या आकडेवारीनुसार मार्च 2024 ते मार्च 2025 या कालावधीत तब्बल 9,91,000 नोकऱ्या कमी झाल्या आहेत. अर्थतज्ञांच्या मते ही घट अपेक्षेपेक्षा अधिक आहे. 2024 मध्ये जिथे दरमहा सरासरी 1,06,000 नोकऱ्या निर्माण होत होत्या, तिथे 2025 मध्ये ही संख्या फक्त 44,000 वर आली आहे. यातील सर्वाधिक फटका टेक्नॉलॉजी क्षेत्राला बसला असून इंटरनेट कंपन्या, सॉफ्टवेअर प्रकाशन आणि ब्रॉडकास्टिंग यामध्ये मोठ्या प्रमाणात कपात झाली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा थेट परिणाम रोजगारावर होत असल्याचंही तज्ज्ञांनी मान्य केलंय. शिवाय लीजर आणि हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातही नोकऱ्या कमी झाल्या आहेत. या घडामोडींमुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेवर दबाव वाढला असून फेडरल रिझर्व्हला व्याजदर कमी करण्याची वेळ आली आहे. एकेकाळी रोजगाराचे केंद्रप्रमुख मानल्या गेलेल्या अमेरिकेत आता नोकरी मिळवणं पूर्वीपेक्षा कठीण झालंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.